राष्ट्रीय पुरुषांच्या यादीत ज्यांचं नाव आहे अशा प्रत्येकाच्या नावाने राजकारण करायचं, आम्हीच कसे त्यांचे सच्चे पाईक आहोत हे सांगायचं आणि लोकांना आपापसामध्ये जाती धर्माच्या नावावर लढवायचं. आपले सगळे भिकारचोट धंदे, भ्रष्टाचाराचे धंदे हे लपवायचे आणि निवडणुकीचं मैदान जिंकायचं कसंही करून. राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं असं म्हणत. आता अशाच एका राष्ट्रीय पुरुषाचा वापर केला जातोय आणि त्या राष्ट्रीय पुरुषाचं नाव आहे balasahebthackeray. balasahebthackeray यांची पुण्यतिथी आज आहे, त्यांना नम्र अभिवादन. हे बघा, uddhavthackeray यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाची कशी वाट लावलेली आहे, त्यामुळं uddhavthackeray हे फक्त आता मुस्लिम मतांवर कसे जिंकून येतात हे बघा आणि विचार करा असं म्हणत हिंदुत्व हे एका चौकटीमध्ये बांधून भारतीय जनता पार्टीकडून आणि मुख्यमंत्री eknthshinde यांच्या शिवसेनेकडून प्रचार केला जात आहे. तो कितपत योग्य आहे? म्हणजे मुळात बाळासाहेब ठाकरे यांचा जो maharashtra धर्म आहे हा या दोन्ही पक्षांना जे स्वतःचा हुशारकी मारत म्हणत आहेत की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, यांना बाळासाहेब ठाकरे यांचा maharashtra धर्म समजलेलाच नाही असाच अर्थ निघतो. त्याचे असंख्य उदाहरण आहेत आणि आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा, त्यांच्या विचारांचा एकूण कसा गैरवापर केला जात आहे तो महायुतीकडून, त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा, भारतीय जनता पार्टीचे सगळे शीर्षस्थ नेते narendramodi, amitshah, devendrafadanvis वगैरे वगैरे सर्वजण काय म्हणत आहेत की uddhavthackeray हे हिंदुत्व विसरलेले आहेत. पण uddhavthackeray खरंच हिंदुत्व विसरलेले आहेत का? ते सांगतात की मी हिंदुत्व अजिबात विसरलेलो नाही. मग हिंदुत्वाची व्याख्या काय याच्या संबंधी बरीच काही मोठी लांबलचक चर्चा होऊ शकते. आपण जर uddhavthackeray यांच्यावर होणाऱ्या टीकेच्या संदर्भात जर विचार केला तर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो maharashtra धर्म होता आणि त्या अर्थाने व्यापक अर्थाने जो हिंदू धर्म होता त्याचीच पाठराखण करत आहेत. उदाहरणं अनेक आहेत बघा. म्हणजे पहिलंच उदाहरण आहे की ज्या वेळेला mumbai मध्ये पहिला महापौर झाला शिवसेनेचा, ते होते सुधीर जोशी.
सुधीर जोशी हे महापौर कुणाच्या पाठिंब्यामुळे होऊ शकले? मुस्लिम लीगच्या पाठिंब्यामुळे ते महापौर होऊ शकले होते. मुस्लिम लीगने त्यांना पाठिंबा दिला होता आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मुस्लिम लीगला एक सवलत दिली होती. ती सवलत काय होती की ज्या वेळेला सभागृहामध्ये वंदे मातरम म्हटलं जाईल त्यावेळेला तुम्ही तटस्थ राहू शकता, कारण लीगनी तशी अट टाकली होती. मग लगेच बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा maharashtra धर्म सोडला का असं म्हणता येईल का? तर ते अजिबात म्हणता येणार नाही. तर राजकीय तडजोड ही सगळेच जण करतात. म्हणजे अगदी ज्या वेळेला एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली आणि पहिल्याच मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते की राजकारण म्हणजे गजकर्ण आहे, म्हणजे इतक्या अशा शब्दामध्ये त्यांनी निर्भत्सना केली होती राजकारणाची. आणि म्हणून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण असं त्यावेळेसपासून त्यांनी सांगायला सुरुवात केली होती. मग त्यावेळेला व्या-, त्या मेळाव्यामध्ये व्यासपीठावर बॅ-, बॅरिस्टर रामराव आदिक हे जे काँग्रेसचे नेते ते देखील त्या व्यासपीठावर होते. तिथपासून बघा बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये, यांच्या त्यांनी आपल्या राजकीय आयुष्यामध्ये दलित पॅन्थरची युती केली, रिपब्लिकन पार्टीशी युती केलेली, कम्युनिस्टांशी युती केलेली, प्रजा समाजवादी पक्षाशी युती केलेली आहे, काँग्रेस बरोबर युती केलेली आहे. अनेक उदाहरणं आहेत, तुम्ही इतिहास चाळा, भरपूर उदाहरणं आपल्याला सापडते. आणि भारतीय जनता पार्टी बरोबर देखील युती केली. ज्या वेळेला डॉक्टर रमेश प्रभू यांची ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवलेली निवडणूक आली आणि बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या हिंदुत्वाचा प्रचार करत ती निवडणूक जिंकली, त्यावेळेला कोर्टाने, न्यायालयाने त्यांच्यावर बंदी टाकली, सहा वर्ष तुम्ही मतदान करू शकत नाही, कारण की तुम्ही या या मुद्द्यावर निवडणूक लढवलेली आहे. आणि मग आपण जे हजारो वर्षांची परंपरा सांगतोय, पाच हजार वर्षांची परंपरा आपल्याला जपली पाहिजे, संस्कृती केली पाहिजे, मग आपला जो मनुवाद आहे तो कसा योग्य आहे, आपलं हिंदुत्व कसं योग्य आहे, आपल्यावर कितीही टीका झाली की ब्राह्मण्यवादा ब्राह्मण्यवाद हा असं न म्हणता त्याला हिंदुत्वाचं नाव द्यायचं आणि आपलं काम करत राहायचं, असा जो भारतीय जनता पार्टी, जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा जो मातृसंस्था असलेला भारतीय जनता पार्टी आहे, यांनी असं ठरवलं की आपल्याला जे बोलता येत नाही, जे विचार मांडता येत नाही आणि निवडणुकीच्या मैदानात तर आपली काहीच डाळ शिजत नाही, मग आपल्याला बोट कुणाचं धरलं पाहिजे, ते असंच एखाद्या खमक्या व्यक्तिमत्वाचं धर-, धरलं पाहिजे. आणि मग ते खमकं व्यक्तिमत्व त्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपामधून सापडलं. मग सगळ्या हिंदुत्ववादी त्या अर्थाने आर एस एसच्या गोटातील, भारतीय जनता पार्टीच्या गोटातील लोकांच्या चक्रा मातोश्रीवर सुरू झाल्या, हिंदुत्वाची साठगाठ बांधली गेली, युती झाली. काही वर्ष ती टिकली, दोन हजार चौदा पर्यंत टिकली. मग दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या असं लक्षात आलं, त्यांना अनुभव यायला लागला, मग ज्यावेळेला अगदी eknthshinde असं म्हणायचे की मी राजीनामा बरोबर खिशात घेऊन फिरतोय, मला हे नको आहे असं ते नंतरच्या काळामध्ये म्हटलेले आहेत. तर शिवसेनेने मग वेगळ्या निवडणुका लढवल्या, स्वतंत्र निवडणुका लढवल्या दोन हजार चौदा मध्ये. त्यावेळेला काँग्रेसनी वेगळ्या लढवल्या, राष्ट्रवादी काँग्रेसनी वेगळ्या लढवल्या, भारतीय जनता पार्टीने वेगळ्या लढवल्या आणि शिवसेनेने वेगळ्या निवडणुका लढवल्या, स्वतंत्रपणे लढवल्या. त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बासष्ट त्रेसष्ट आमदार निवडून आले होते. मग तिथं ती ताकद कळाली. मग त्याच्यानंतर काय दोन हजार एकोणीस मध्ये ते शहाणपण सुचलं की नाही नाही आपण आता युती केली पाहिजे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला कमी लेखून चालणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं जे अजगर प्रमाणे जे राजकारण असतं की हळूहळू पोटामध्ये घ्यायचं आणि मग विळखा मारायचा, दोन तुकडे करायचे, प्रादेशिक पक्षांचे दोन तुकडे करायचे, असं त्यांचं ते नेहमीचं धोरण. मग त्या धोरणानुसार शिवसेनेचं तेच करायला निघाले. मग जसं काल जाहीर सभेमध्ये प्रियंका गांधी यांनी एक वाक्य असं वापरलं की तुम्ही ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेताय त्यांच्या शिवसेनेची दोन शकलं तुम्ही का केली, उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर का खुपसला, कारण काय? मग आता प्रताप सरनाईक यांनी एक पत्र लिहिलं होतं बघा, जे शिंदे गो शिंदे गटामध्ये आहे, की आपण युती करा भारतीय जनता पार्टी बरोबर, नाही तर आपले काय आपलं काही खरं नाही, डाळ शिजणार नाही. आज कितीही असं मुख्यमंत्री eknthshinde किंवा त्यांच्या मागे गेलेले सगळे धनवान शिवसैनिक मंत्री आमदार खोके घेणारे हे असं किती म्हणत असले की आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच आमचं दैवत आहे, धनुष्यबाणावर आमचाच अधिकार आहे, असं कितीही म्हणत असले तर खरं कारण काय की सगळं ईडीची भीती, आयटीची भीती, सीबीआयची भीती अशी त्यांच्यावर टीका केली जात आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये अर्थात काही अजिबातच तथ्य नाहीये असं मला अजिबात म्हणायचं नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्याकडून जे विसंवादी जे नेहमी धोरण पत्करलं गेलेलं आहे, मातोश्रीवर कुणाला प्रवेश द्यायचा, वर्षावर कुणाला प्रवेश द्यायचा, हे सगळं त्यांचं जे काही गणित आहे ते त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. त्याची शिक्षा त्यांना जी मिळायची ती मिळालेली आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले असं अजिबात म्हणता येणार नाही. कारण अनेक आहेत. म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं सांगायचे की हिंदुत्व शेवटी म्हणजे काय, की सूर्योदय होत असताना जो सूर्य दिसतो आपल्याला केशरी रंगाचा आणि सूर्य मावळताना जो दिसतोय आपल्याला केशरी रंग, ते म्हणजे हिंदुत्व आहे. माझ्या हिंदुत्वाची व्याख्या म्हणजे तीच आहे की सूर्योदय आणि सूर्यास्त, त्यावेळेला जो सूर्य दिसतो ते म्हणजे हिंदुत्व, अशी त्यांची व्याख्या होती, प्रखरता होती. म्हणजे एक व्यंगचित्रकार, एक कलावंत असे आणि सर्वसामान्यांच्यासाठी धडपडणारा, ते विचार मांडणारा, त्या लोकांची पोटातली भाषा बोलणारा माणूस म्हणून बाळासाहेब ठाकरे होते. आणि त्यांच्या उभ्या आडव्या रेषांमधून ते प्रत्येकाला झोडपून काढायचे व्यंगचित्र केले कलेच्या माध्यमातून.
प्रबोधनकार ठाकरे यांनी, केशव सीताराम ठाकरे यांनी त्यांच्यावर जे काही संस्कार केले की प्रबोधन म्हणजे समाज सुधारणा, सामाजिक सुधारणेसाठी, म्हणजे घंटा बडवणार हिंदुत्व नको, पंचपाळांमध्ये जे काही प्रसाद दिला जातो मग तो कसाही असला तरी तो गिळायचा, असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील अजिबात मान्य नव्हतं आणि मग म्हणून ते करत गेलेले आहेत. मग हा सगळ्या विचारांचा त्यांचा जो धागा आहे तो पुढे पुढे नेण्यासाठी त्यांना ज्या वेळेला राजकारण उतरावं लागलं, मग त्यांनी ज्या अनेक गोष्टी अनेकांशी त्यांनी तडजोड केली, युती केले, मग त्यामुळे त्यांनी काही maharashtra धर्म विसरला का, त्यांचा हिंदू धर्म विसरला असं काही म्हणता येणार म्हणता येणार आहे का? अनेक गोष्टींसाठी म्हणजे आता आचार्य आत्रे यांच्याबरोबर त्यांचा जो झालेला वाद, जो संयुक्त maharashtra चळवळीच्या दरम्यान जो काही वाद झाला होता तो ते mumbai मध्ये त्यांनी ज्या पद्धतीने सांगितला की हे डुक्कर कसं आहे, अमुक कसं आहे, यांची मार्मिंगमधून भरपूर ते यायचं, तो सगळा संयुक्त maharashtra चळवळीतला इतिहास फार वेगळा आहे. आणि त्याच्यामध्ये सका पाटील होते. मग ज्या वेळेला माजी संरक्षण मंत्री कृष्ण मेनन यांना ईशान्य mumbai मधून उभं राहायचं होतं, सका पाटील म्हटले की नाही नाही तुम्हाला मी तिकीट नाकारतोय. मग ते बर्वे यांना, डॉक्टर बर्वे यांना ते दिलं गेलं होतं. मग त्या डॉक्टर बर्वेंना पाठिंबा दिला होता, तो शिवसेनेने पाठिंबा दिला होता. असं देखील घडलेलं आहे. अनेक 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 प्रकारची उदाहरणं आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी इंदिरा गांधींना देखील काही प्रमाणात पाठिंबा देखील दिलेला होता. हे सगळं घडलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी आपलं स्वार्थांध राजकारण म्हणजे हळूहळू आपला हेतू साध्य करण्यासाठी प्रत्येक मित्र पक्षाला संपवायचं धोरण हे अवलंबत असताना जर उद्धव ठाकरे यांनी जर वेगळा निर्णय घेतला आणि त्यांनी जो म्हणजे अमित शहा यांच्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी उद्वेगाने एक शब्द वापरला होता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान, त्याच्या आधी, की भाड खाऊन आपला शब्द फिरवला. आणि मग अमित शहा म्हणायचे की ते नकली शिवसेना आहे, असे ते ते त्यांचं युद्ध झालं. इतक्या पातळीपर्यंत हे सगळं युद्ध झालेलं आहे. युद्ध होत आहे अजून आणि ते सगळं आपल्याला दिसतंय. म्हणजे आदित्य ठाकरे असेल, तुमचे उद्धव ठाकरे असतील आणि अगदी rajthackeray असतील. म्हणजे rajthackeray यांना जे काही आज ते मी अठ्ठेचाळीस तासा म्हणजे सत्तेवर आलो की अठ्ठेचाळीस तासामध्ये मशिदीवरचे भोंगे बंद करू असं ते म्हणत आहेत. म्हणजे त्यांना जे हिंदुत्व ही जी उद्धव ठाकरे यांच्यावर जी टीका होतीये, मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी जवळ आपल्याला आपण जर गेलो तर सत्तेची काहीतरी साठगाठ आपल्याला बांधता येईल. कारण की eknthshinde यांच्याबद्दल आता भीती आहे, ते कधीही सोडून जाऊ शकतात किंवा devendrafadanvis यांच्या मुख्यमंत्री पदाच्या आड ते येऊ शकतात वगैरे वगैरे, त्याच्या अनेक अजून पदर आहेत. त्यामुळे rajthackeray यांनी भारतीय जनता पार्टीशी जुळवून घेतलं. मग त्याच्यामध्ये हे जे काही बंड झाले शिवसेनेमध्ये, आता ज्या वेळेला rajthackeray स्वतः असं म्हणतात की धनुष्यबाण शिवसेना हे नाव ना उद्धव ठाकरेंचं आहे ना eknthshinde यांचं आहे, कारण काय ते बाळासाहेब ठाकरे यांचंच आहे. आणि मी ज्याप्रमाणे माझ्या हिमतीवर बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन केला, त्याप्रमाणे eknthshinde यांनी तो पक्ष स्थापन केलेला नाही. मग आता हे सगळं जे घडतंय म्हणजे गद्दार खोके सगळं जे राजकारण घडतंय, त्यांच्यावर जी टीका केली जाते वारंवार, eknthshinde यांच्याकडून धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू कसा झाला, काय झालं वगैरे इथपासून अशा पद्धतीचा सगळा प्रचार केला जातोय, उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं जातंय. मग उद्धव ठाकरे हे आपल्या व्यापक भूमिकेतून नेहमी सांगतात आहे आणि मग त्यांना जो सगळ्यांची दलितांची मतं मिळायला लागलेली आहेत, मुस्लिमांची मतं मिळायला मिळायला लागलेली आहेत, तर त्या दृष्टीने ते आपला प्रयत्न करतात आहे. मग तो प्रयत्न चालू असताना जर शिवसेना प्रमुख balasahebthackeray यांनी ज्याप्रमाणे जे घडवलेलं आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसला त्यांनी ज्या प्रकारे जवळ केलं होतं आणि ते अनेकदा त्यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जवळ केलं होतं, तसं जरी असलं तरी तुम्ही काही प्रमुख घटना आठवा, म्हणजे mumbai बॉम्बस्फोट असेल किंवा बाबरी ढाचा जो पाडला गेला त्यावेळेस असेल, म्हणजे छातीचा कोट करून शिवसेन शिवसैनिकांनी सगळ्या समाजाचं रक्षण केलेलं आहे. दंगलीमध्ये ते पुढे आलेले आहेत. मग mumbai मधले गुजराती असतील किंवा युपीतले असतील किंवा सगळ्यांचं रक्षण त्यांनी केलेलं आहे. मग आता काश्मीर पंडितांचं काय केलंय, कसं संरक्षण दिलंय वगैरे सगळे मुद्दे आहेत. मग आता हे सगळे बाजूला ठेवून म्हणजे मूळ मग तुम्हाला म्हणजे ज्या वेळेला बाबरी ढाचा पडला त्यावेळेला balasahebthackeray यांनी उद्गार असे काढले, काय काढले होते की जर माझ्या शिवसैनिकांनी ते केलेलं असेल, तो ढाचा पाडला असेल तर मला त्याचा रास्त अभिमान आहे, मला गर्व आहे त्याचा. आणि त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी काय लिहून दिलं, कशा प्रकारे शपथपत्र लिहून दिले की ते घडत असताना आमच्या हातात नव्हतं, आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे राम, प्रभू राम हा राष्ट्रीय अस्मितेचा विषय आहे. मग राष्ट्रीय अस्मितेचा विषय मग त्याला एखादा एखाद्या संकुचित दृष्टिकोनातून बांधून कशाला ठेवायचं आहे? मग हे सगळे वादविवाद म्हणजे प्रत्येक गोष्टीला अनेक पदर आहेत, याचं हे एकांगी बाजू कशी अशी त्याचं समर्थन करता येणार नाही. परंतु balasahebthackeray यांची जी हिंमत आहे, त्यांची जी प्रखरता आहे आणि सडेतोड ते आप भाषेमध्ये आपलं ते सगळं सांगायचे आणि ते ते लक्षात घेऊन uddhavthackeray आज त्यांची राजकीय भूमिका म्हणून ते महाविकास आघाडीच्या बरोबर आहेत, ते लढत आहेत. आणि मग त्यांना ते वारंवार सांगत आहेत की ही जी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारीच्या विरुद्ध मतदान लोकांनी केलं पाहिजे.
म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं छायाचित्र eknthshinde का वापरू शकतात? कारण की राष्ट्रीय पुरु पुरुष म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आलेलं आहे. त्याच्यावर ते आता उद्धव ठाकरे हे त्याच्यावर तसा तो दावा करू शकत नाही. ते म्हणताना म्हणतात आहे, तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर माझ्या वडिलांचा फोटो कशाला वापरताय, तुमच्या बापाचा फोटो वापरा, अशा प्रकारची ती उद्धव ठाकरे टीका करत आहे. हे सगळं दिसतंय, परंतु प्रत्यक्षात कागदोपत्री तसं नाही. मग त्या जसं शरद पवारांचा फोटो वापरू नये असं जसं न्यायालयाने अजित पवार यांना बजावलं, घड्याळ चिन्ह हे आमचं अधिकृत चिन्ह नाही, ते न्यायालयाच्या निकालाच्या अधीन आहे अशी अट टाकायला लावली. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे नशीबवान म्हणायचे, त्यांना त्यांच्यावर तशी काही अट किंवा असं काही फोटो संबंधित असं काही त्याची वेळ आलेली नाही. मग हे सगळं घडत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लोक गोंधळून गेलेले आहेत, लोकांमध्ये संभ्रम आहे. अनेक लोक आजही मशालीच्या ऐवजी काय करतात, धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबतात. मग तो दूर झाला पाहिजे, म्हणजे ही मशाल बाळासाहेब ठाकरेंची मशाल असं वारंवार जाहिरातीमधून इकडून तिकडून ते सांगितलं जात आहे. लोक सर्वसामान्यांनी ते लक्षात घेतलं पाहिजे. मग आता अनेक प्रकार राजकारण आहे, शेवटी युद्ध आहे, काहीही करता येतं, कुठल्याही वावड्या उठवता येतात, कुठलाही नॅरेटिव्ह सांगता येतं. जसं आता शरद पवारांची देखील अडचण करून टाकलेली आहे. म्हणजे ते ट्रम्पेट म्हणजे जी काही ते पिपाणी तुतारी असं छापलं जात होतं मतदान त्या ईव्हीएम मशीनवर, आता निवडणूक आयोगाने ते त्याच्या ट्रम्पेट असा शब्द वापरायला सांगितलेला आहे. तसं जरी झालं तरी नाव साधर्म्य बघून असे उमेदवार उभे करण्याची खेळी खेळली गेलेली आहे. असं बरंच काही घडत आहे. इथं आजचा हा जो विषय होता, एकतर दोन की आज बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी असल्यामुळे ही आपण एक गोष्ट त्या त्या संबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा केलेली आहे. आपली जरूर मते मांडा, बिनधास्तपणे मांडा. हा उद्धव ठाकरे यांचा प्रचार आहे असं न समजता तो बाळासाहेब ठाकरे यांनी जो काही maharashtra धर्म त्या अर्थाने जो काही व्यापक अर्थाने जो सांगितलेला आहे, ते जगलेले आहेत, तो लक्षात यावा यासाठी उद्धव ठाकरे यांच्या राजकीय भूमिकेचं समर्थन केलेलं आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.